जालन्यात कायदा आणि सुव्यवस्थेच्या संदर्भात जनजागृतीसाठी पोलिसांनी घेतला पुढाकार.
बसवलेला आहे. हे दामिनी पथक जो जालनामध्ये ऍक्टिव्ह आहे, त्याच्यासोबत हा व्हॅन वेगवेगळे स्कूल कॉलेजेसमध्ये फिरणार आणि काही पोक्सो कायदा असू द्या, लहान मुलाची सुरक्षेचा विषय आहे, काही सायबर सिक्युरिटी, ड्रग्स असे जो आपले उपक्रम सुरू केला आहे, त्यामध्ये एक पोलीस व्हॅनला मॉडिफाय करून LED screen बसवलेला आहे.
विशेष पोलीस महानिरीक्षक मिश्रा यांच्या हस्ते झाले उद्घाटन. जालना पोलिसांकडून सामाजिक शांततेबाबत आणि कायदा सुव्यवस्थेबाबत जनजागृती घडवून आणण्यासाठी राबवण्यात येत आहे अभिनव उपक्रम.
हे दामिनी पथक जो जालनामध्ये ऍक्टिव्ह आहे, त्याच्यासोबत हा व्हॅन वेगवेगळे स्कूल कॉलेजेसमध्ये फिरणार आणि काही पोक्सो कायदा असू द्या, लहान मुलाची सुरक्षेचा विषय आहे, काही सायबर सिक्युरिटी, ड्रग्स असे जो आपले अवेअरनेसचे विषय आहे, त्याच्यामध्ये व्हिडिओच्या माध्यमातून, काही लेक्चर्सच्या माध्यमातून यंग जनरेशनमध्ये जनजागृती करण्याचं काम या व्हॅनच्या माध्यमातून होणार आहे. आणि नक्कीच येणाऱ्या काळामध्ये स्कूल कॉलेज जाणाऱ्या विद्यार्थ्याच्या ला याचा चांगला बेनिफिट होणार आहे. तर आपले ऑलरेडी सेल्फ डिफेन्स असो किंवा टीचर्स ट्रेनिंगचे, पोक्सो कायदा ट्रेनिंग, अँटी ड्रग्सची अवेअरनेसचे प्रोग्राम सुरू आहे. आज माननीय रेंज IG Shri Virendra Mishra सराच्या हस्ते याचं उद्घाटन झालं आहे. तर अगोदर आपण जालना शहरमध्ये प्रायोरिटी देऊन आणि नंतर तालुका प्लेसेसवर पण जो मोठे कॉलेजेस शाळा आहे तसा एक टाइम टेबल ठरवून त्याचा daily police station wise time table ठरवून किमान दोन दोन शाळा डेली कव्हर करण्याचा त्याप्रमाणे आम्ही याचं नियोजन करणार आहोत.
सर, हे शासनाचा उपक्रम आहे का आपण जालना पोलीस प्रशासनाच्या वतीने राबवलं जातं?
नाही, शेवटी फंड तर शासनाकडूनच येतात प्रत्येक गोष्टीच्या, तर प्रशासन शासनाचाच भाग आहे. तर गौरव नाही, हे नवीन उपक्रम आहे जो जालना पोलिसांनी सुरू केला आहे आणि जो आपल्याला शासनाकडून फंड आलेला आहे कम्युनिटी पोलिसिंगच्या नावाने येतो, त्याचा वापर करून हे सुरू करण्यात आलेला आहे.
नाही, शासनानं राबवायला दिलेलं आहे.
आठवडी बाजार वगैरे आपण असे पण
हो, जो काही आपले आठवडी बाजार असतील, काही गर्दीचे ठिकाण, चौक वगैरे असतील, तिकडे पण वेळोवेळी, खासकर संध्याकाळच्या वेळी, ज्यावेळी ही व्हिडिओ वगैरे गर्दी पण जास्त असते आणि व्हिडिओ वगैरे व्यवस्थित दिसता पण येते.